खूप घरांमध्ये अजून सुद्धा ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर कांदा पोह्याचा कार्यक्रम केला जातो. मला असं वाटतं ना की प्रत्येक आईबापाने पहिला हा विचार केला पाहिजे की ज्या मुलीला तुम्ही इतकं छान वाढवलंय, आदराने वाढवलंय, तिला जर सासरी आदर मिळावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा उद्या न करो तिच्याबरोबर काहीतरी वाईट परिस्थिती घडते आणि तिच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो ना, त्यावेळी तुमची मुलगी आधी पायावर उभी असली पाहिजे. तर तिला कोणाकडे आदर मागावा लागणार नाही, समाज तिचा आदर करेल.
या आहेत आळंदीच्या Sayli Dhanabai. कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना पुण्यासारख्या शहरात त्यांनी स्वतःच्या 4 अभ्यासिका आणि मुलींचे 7 हॉस्टेल उभारले आहेत. आज आपण त्यांचा हा प्रवास जाणून घेणार आहोत. सायली यांनी सुरुवातीच्या काळात कॉल सेंटरवर काम केलं आणि वयाची विशी ओलांडताच स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केली.
12वीचा निकाल लागण्याआधी मी काम करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे माझं सर्व शिक्षण मी माझ्या बेसवर कंप्लीट केलंय आणि त्यामुळेच मी वयाच्या अगदी 22व्या 23व्या वर्षी व्यवसायामध्ये आली आहे. आणि याची सुरुवात मी सासवड सारख्या ग्रामीण भागामध्ये केली, जिथे मी व्यवसायासाठी अगदी फक्त 5,000 रुपये भांडवल लावलं. जे आपले मंडपवाले असतात त्यांच्याकडनं जुन्या खुर्च्या घेतल्या आणि पाहता पाहता महिनाभरामध्ये ही अभ्यासिका फुल झाली. साईड बाय साईड मी सामाजिक क्षेत्रातही खूप चांगलं काम करत होते. मग माझ्या आई मला म्हणाले की सायली, तू पुण्यामध्ये का नाही अशी स्वतःची आता सुरुवात करत. आणि मी सदाशिव पेठमध्ये 2016 मध्ये माझी पहिली अभ्यासिका चालू केली आणि आज जरी लॉकडाऊन आलं तरी त्याच्या 4 अभ्यासिकेच्या शाखा यशस्वीपणे पुण्यात चालू आहेत.
सायली यांना व्यवसाय उभारताना अनेक अडचणी तर आल्याच, पण आपली जिद्द आणि संवाद कौशल्याच्या जोरावर त्यांनी त्यांचा व्यवसाय सुरू ठेवला.
की मी एक जागा पाहायला गेले ज्याचं भाडं होतं त्यावेळी 75,000 रुपये. मी डीलला बसलेली होते, ओनर्स माझ्या समोर होते आणि ओनरने मला पहिला प्रश्न विचारला, तुझं वय तसं कमी दिसतंय, मग आम्ही तुझ्यावर विश्वास कसा ठेवावा, तू जा आणि कोणाला तरी मोठ्या माणसाला घेऊन ये, मग आपण डील करूया. पण त्यानंतरच्या 10 ते 15 मिनिटाच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये मी त्यांना विश्वास देऊ शकले की सर, तुम्ही विश्वास ठेवून बघा, तुम्हाला मला जागा दिल्याचा कधीच पश्चाताप निर्माण होणार नाही. हा जो कॉन्फिडन्स होता तो त्यांना भावला. आणि आज सांगायला आनंद होतोय की आज त्यांची दुसरी जागा सुद्धा माझ्याकडेच आहे. उत्तम संवाद. आपल्याला प्रॉब्लेम येतो, 100% येतो, मग तो इगोवर न घेता आपण मीटिंगमध्ये बसताना माझा हा जेन्युइन प्रॉब्लेम आहे आणि मी तुमचा एकही रुपया बुडवणार नाही, पण मला व्यवसाय बंद पडू द्यायचा नाहीये, ही आश्वासार्हता तुम्ही समोरच्या व्यक्तीला देणं महत्वाचं आहे.
सामाजिक कार्य करत करत सायली यांनी व्यवसाय उभारला. आपल्याप्रमाणेच प्रत्येक मुलीनं स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं असं सायली यांना वाटतं. त्याचं महत्त्वही त्या पटवून देतात.
खूप घरांमध्ये अजून सुद्धा ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर कांदा पोह्याचा कार्यक्रम केला जातो आणि मग नंतर मुलीचा एक वेगळा संघर्ष सुरू होतो. मला असं वाटतं ना की प्रत्येक आईबापाने पहिला हा विचार केला पाहिजे, जर तुमची मुलगी स्वतःच्या पायावर उभी असेल तर तिला कोणाकडे आदर मागावा लागणार नाही, समाज तिचा आदर करेल.
आपल्या वर्गामध्ये फक्त 60 मुली असतात दहावीला असताना, त्यातल्या फक्त 4 ते 5 मुलींना पुण्यामध्ये येऊन शिकण्याची संधी मिळते. याच्यावर तुम्ही विचार करा. मग या 4 ते 5 मुलींची जबाबदारी असती की आयुष्यामध्ये कर्तृत्व गाजवावं आणि आपल्या गावामध्ये जाऊन एक लोकांना संदेश द्यावा की मुली कुठेच कमी नाहीयेत. चांगलं एक्झाम्पल सेट करण्याची जबाबदारी आपल्या मुलींवर आहे. आपण ते एक्झाम्पल सेट करायला हवं तर बाकीच्या मुलींना समाज पुढे शिकण्यासाठी येऊ देणार आहे. कारण आपण फक्त चूल आणि मूल यासाठी जन्माला आलेलो नाहीयेत, आपण कर्तृत्व गाजवण्यासाठी जन्माला आलोय.
आपल्या नावासोबत सायली आपल्या आईचं नाव जोडतात. त्यांच्यासारख्या अनेक तरुणी स्वतःच्या पायावर उभं राहून समाजासमोर एक उत्तम उदाहरण बनत आहेत आणि अनेक मुलींना लढण्यासाठी प्रेरणा देत आहेत.